हॅलो नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की इथं तुम्ही कोरड्या आणि dry एकदम कोरड्या केसांसाठी तुम्ही कोणतं तेल यूज करायचं आहे, जे की नॅचरल ऑइलच आहे आणि ते तुम्ही इथं यूज केल्यानंतर तुमचे केस आहे ते एकदम सॉफ्ट आणि स्मूथ बनतात आणि तुम्हाला कोणत्याही प्र कितीही तुमचे केस कोरडे असू देत एकदम सॉफ्ट होतात. तर सर्वात आधी त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे इथं कॅस्टर ऑइल. कॅस्टर ऑइल म्हणजे इथं एरंडेलचं तेल. हे जे तेल आहे तुमचे कोरडे किती कोरडे केस असू दे ते सॉफ्ट शायनी आणि तुमचे केसांची वाढ देखील करते. मी इथं गुड वाईबचं कॅस्टर ऑइल वापरणार आहे. हे जे तेल आहे ते गुड वाईबचं एकदम प्युअर कॅस्टर ऑइल आहे, एरंडेल तेल आहे. तुम्ही कोत कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये देखील तुम्हाला हे मिळून जाईल. तर इथं कॅस्टर ऑइल आहे ते तुम्ही इथं एक चमचा घ्यायचा आहे. डायरेक्टली तुमच्या केसांवरती अप्लाय करायचं नाही. त्यामध्ये तुम्ही जे आपले खोबरेल तेल आहे ते देखील तुम्ही ॲड करून कशा प्रकारे लावायचं हे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आहे तो तुम्ही इथं शेवटपर्यंत पहा. तर इथं एक चमचा मी एरंडेलचं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दोन चमचे इथं खोबरेल तेल घालून घ्यायचं आहे. डायरेक्ट लावायचं नाही, कारण की हे जे तेल आहे ते खूपच चिकट आणि दाट आहे, त्यामुळे ते केसांमध्ये व्यवस्थित मुरत नाही आणि केसांवरती अप्लाय देखील व्यवस्थित होत नाही. तुम्ही अशा प्रकारेच हे तेल आहे ते वापरायचं आहे. आणि तुमची के कोरडे केस आहेत ते काही जणांचे कोरडे केस असल्यामुळे वाढत नाही, त्यामुळे तुम्ही एरंडेल तेल आहे ते एकदा नक्कीच त्याचा वापर करून पहा. खूपच लवकर तुमचे केस वाढतील आणि केस एकदम स्मॉ सॉफ्ट आणि स्मूथ देखील बनतील. त्याचबरोबर तुम्ही इथं ॲलोवेरा जेल ॲड केला ते देखील तुमचे केस इथं आणखीनच सॉफ्ट, शायनी आणि हेल्दी बनवतं आणि तुमची केसांची वाढ देखील होते. तुम्ही इतकंच जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुमच्या केसांवरती इथं अप्लाय करायचं आहे डायरेक्टली. आता तुमच्या केसांच्या मुळापासून ते इथं टोकापर्यंत हे जे तेल आहे तुम्ही अप्लाय करायचं आहे आणि तुम्ही दोन तास तसंच ठेवून तुम्ही केस आहे ते धुवायचं आहेत. आणि तुम्ही जर हे डेली यूज केला तरी देखील चालतं, केस धुतला नाही तरी देखील चालतं. थोडं थोडं प्रमाणात तुम्ही केसांच्या मुळाशी मसाज करायचा आहे आणि काहीच दिवसामध्ये तुम्हाला रिझल्टसुद्धा मिळेल. तुमचे केस कोरडे असतील तर एकदम सॉफ्ट बनतात आणि केसांची वाढ देखील होते आणि ज्यांचे कोरडे केस असतात ते वाढतसुद्धा नाहीत. आता हे जे तेल आहे ते मी इथं केसांवरती हलक्या हाताने मसाज केलेला आहे मुळापासून ते टोकापर्यंत. त्यानंतर माझे केस आहेत ते मी दोन तासासाठी तसंच बांधून ठेवलेलं आहे. त्यानंतर तुम्ही केस धुवू पण शकता आणि तुम्ही इथं नाही धुतला तरी देखील चालतं, पण विंचरून घेऊ नका केस आहेत ते लवकर. त्यानंतर इथं तुम्ही प्युअर जे कोकोनट ऑइल मिळतं ते सुद्धा यूज करा, त्याच्यामध्ये सुद्धा इथं चांगले गुणधर्म असतात. जोजोबा तेलसुद्धा तुम्ही यूज करू शकता कोरड्या केसांसाठी. त्यानंतर बदाम तेल देखील केसांना मजबूत आणि मॉइश्चरायझर करते कोरड्या केसांना, ते देखील यूज करू शकता. त्याचबरोबर ऑलिव्ह ऑइलसुद्धा तुम्ही यूज करू शकता कोरड्या केसांसाठी.
आवळ्याचे तेल देखील बाजारामध्ये उपलब्ध आहे, ते देखील यूज करू शकता. त्याचबरोबर रोजमेरी तेलसुद्धा यूज करू शकता, नाहीतर ह्याचे जे सिरम आहे ते सुद्धा यूज करू शकता. हे जे तेल आहे तुम्हाला ऑनलाईन किंवा इथं तुम्ही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जातील. जर हा व्हिडिओ यूजफुल वाटला असेल तर इथं लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.